Alka Bangde's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार. आज आपण मुरमुऱ्याचा चिवडा सोपी पद्धतीने कसा बनवायचा तो बघणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. तेल घेतले आहे कढईमध्ये, कढीपत्ता, तिखट, मीठ, हळद, लसूण, धणे जिऱ्याचा बुरका आणि सांबार. आणि आता फोडणीला धणे जिरं टाकायचे, मोहरी.
मोहरी जिरं.
जिरं मोहरी टाकायचं. तर आता मी गॅस लावली आहे की थोडं तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी टाकायचं.
अच्छा, आता तेलात मोहरी टाकायची का?
मोहरी टाकायची. ती मोहरी तडतड करताना आपल्या अंगावर उडू नये म्हणून थोडं झाकण ठेवून द्यायचं. आणि तडतड झाली की स्मेल पण छान येतं.
हां.
आता जिरं, कढीपत्ता, कढीपत्ता झाला की लसूण जिरं, त्यानंतर आधी हळद टाकायची. हळद झाली की मीठ, सांबार आणि गॅस बंद करायचं.
अच्छा,
गॅस बंद केली की तिखट टाकायचं,
म्हणजे जळू नये म्हणून गॅस बंद करू.
हां, जळू नये म्हणून. आणि त्यात मुरमुरे टाकायचं. आधी थोडे मुरमुरे टाकून फिरवून घ्यायचं, म्हणजे तिखट जळत नाही. आणि एकीकडून प्लेट आणि एकीकडून चम्मच घ्यायचा, म्हणजे फिरवता येतं चांगलं.
आणि गॅस आता पूर्ण फिरवून झाल्यानंतर लावायची का?
पूर्ण फिरवून झालं की थोडं, म्हणजे त्यामुळे मुरमुरे कडक होतात.
हम्म.
आपल्याला वाटलं की थोडं तेल चटक आहे म्हणा, आपण पुन्हा थोडेसे मुरमुरे टाकू शकतो.
अच्छा.
अच्छा, आता अशा प्रकारे फिरवून झालेला आहे.
फिरवून झालेला आहे. आता थोडी 2 मिनिटं ते गॅस लावायचे.
अच्छा, म्हणजे चिवडा क्रंची आला पाहिजे, त्यामुळे गॅस लावायची.
तर मुरमुरे की कधी नरम आलेले असतात, कधी काही, तर थोडं फिरवलं म्हणजे कडक येतात मुरमुरे. आणि या मुरमुरे त्या चिवडा 5 मिनिटात तयार होतो. 5 मिनिटं फिरवून घेतलं की चांगलं असतं.
अच्छा, मग गॅस बंद करून द्यायची ना?
हां, बघा आता हा चिवडा कडक झालेला आहे.
कलर पण सुंदर आला.
हां, कलर पण छान, हळद छान टाकायचे म्हणजे बरोबर होऊन जातं. आणि तेलात सोडायची हळद म्हणजे सगळ्या राई टाकायच्या आधी बाकीच्या गोष्टी.
हा, रंग छान. म्हणजे फ्लेवरही छान येतो आणि रंग पण दिसतो व्यवस्थित.
हां, असं अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.